हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या पंचवीस जुलै वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेला आहे श्रावण महिन्यातला पहिलाच शुक्रवार आणि या शुक्रवारी श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. श्रावण महिना भगवान शिवांची पूजा करण्यासाठी तसेच देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. श्रावण महिन्यातील शुक्रवारी काही उपाय केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, शुक्र ग्रहाची कृपा देखील आपल्याला प्राप्त होते आणि शुक्र ग्रह हा धनाच्या संबंधित मानला जातो. तर आपल्या कुंडलीतला शुक्र ग्रह हा मजबूत असेल तर आपल्याला कधीही पैशांची कमतरताही जाणवत नाही. आपल्या जीवनात सुख समृद्धीही नांदत असते, वैवाहिक जीवनात आनंद देखील वाढत असतो आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी आपण काही उपाय जर केले तर आपल्या कुंडलीतला शुक्र ग्रह हा मजबूत होतो, आपल्या पैशांच्या अडचणी या दूर होतात आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या श्रावणातला पहिलाच शुक्रवार आहे आणि त्यामुळे आपल्याला तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने सर्व दोष, अडचणी, संकट दूर होतील. कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. साक्षात देवी लक्ष्मी प्रसन्न होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय अतिशय प्रभावी उपाय आहे, पूर्णपणे सात्विक उपाय आहे आणि हा उपाय जर तुम्ही उद्या श्रावणातील शुक्रवारी केला तर या उपायाचं तुम्हाला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होईल. जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे. नाही शक्य तर मग श्रावणातील एक तरी शुक्रवार तुम्ही हा उपाय आवर्जून करा, कारण हिंदू धर्मशास्त्रानुसार श्रावण महिन्यात शुक्रवाराचे विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारी काही खास उपाय करणे खूप प्रभावी मानलं जातं. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी स्त्रिया आपल्या मुलांसाठी जरा जीवतीचे व्रत जे आहे तर ते करत असतात. त्यामुळे हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, तुम्ही कष्ट करत आहे पण तुमच्या कष्टाला यश मिळत नसेल तर हवा तसा पैसा तुमच्या कष्टातनं येत नाही किंवा पैसा आला तर तो तुमच्याकडे टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातनं पैसा हा निघून जातो किंवा घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरातील वातावरण हे स्थिर, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल नसेल आणि त्यामुळे तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी या घरामध्ये येत असतील तर हा उपाय तुम्हाला उद्या श्रावणातील शुक्रवारी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. श्रावणातील पहिलाच दिवस आहे, श्रावण प्रारंभ होत आहे, शुक्रवारचा दिवस आहे आणि त्यामुळे सकाळी लवकर उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि थोडीशी हळद टाका. श्रावण महिन्यामध्ये शक्य असेल तर दररोज आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाका, खूप चांगलं हे मानलं जातं. यामुळे आपलं शरीर जे आहे तर ते पवित्र होतं आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. शिवलिंगावरती तुम्हाला बेलपत्र, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. तर पहा, असं म्हटलं जातं की जर आपण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये भक्तिभावाने जर एक बेलपत्र जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण केलं तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या भगवान महादेवांच्या कृपेने निश्चितच पूर्ण होतात. आणि म्हणून तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा शिवलिंगावरती तुम्ही आवर्जून बेलपत्र हे अर्पण करा. देवघरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हळदी कुंकू अक्षता घ्यायच्या आहेत आणि सोबतच पाच छोट्या हिरव्या वेलची ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आपल्या घरामध्ये आपण स्वयंपाकघरामध्ये ज्या वेलचीचा वापर करतो त्यामधनं तुम्हाला अगदी छोट्या छोट्या आकाराच्या पाच हिरव्या वेलची ज्या आहेत तर त्या काढून ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर एक तांब्या भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. एका वाटीमध्ये थोडासा गूळ आणि चणाडाळ तुम्हाला घ्यायची आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुळशीजवळची जागा आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुळशीला हे जल अर्पण करायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फुल असतील तर फुलं तुम्ही अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला जे चणाडाळ असते आणि गूळ जो आपण घेतलेला आहे तर त्याचा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला तुळशीपाशी ठेवायचा आहे. त्यानंतर जी पाच हिरवी वेलची आपण जी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तुळशी समोर तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर ही हिरवी वेलची तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता तुलसीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला दिवसभर ही हिरवी वेलची तिथेच राहू द्यायची आहे आणि संध्याकाळी तुम्हाला तुळशीजवळ जाऊन हिरवी वेलची जी आहे तर ती उचलून घ्यायची आहे. पाच हिरवी वेलची आणि ती तुम्हाला एका कागदामध्ये बांधून त्याची पोडी तयार करायची आहे आणि तुमच्या पर्समध्ये ही वेलची ठेवायची आहे किंवा पैसे तुम्ही जिथे ठेवता तर त्या ठिकाणी ठेवायचे आहे. असं केल्यामुळे तुमची संपत्ती वाढत जाते, तुमच्याकडे पैसे येण्याचे मार्ग जे आहेत तर ते सगळे मोकळे होतात आणि घरातील दरिद्रताही दूर होते. तसेच सकाळी तुम्ही तुळशीजवळ एक दिवा लावल्यानंतर संध्याकाळी सुद्धा तुळशीपाशी हा दिवा आवर्जून लावा, कारण बघा शुक्रवार आहे, देवी लक्ष्मीला समर्पित असणारा हा दिवस आहे आणि शुक्रवार हा शुक्र ग्रहाशी संबंधित असतो आणि हा शुक्र ग्रह धनसंपत्ती पैशाचा कारक मानला जातो आणि म्हणून हा उपाय तुम्हाला उद्या श्रावणातील शुक्रवारी आवर्जून करायचा आहे.
जर तुम्हाला या शुक्रवारी करणं शक्य नाही झालं तर पुढच्या शुक्रवारी करा आणि प्लीज शक्य असेल तर या श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी तुम्ही हा उपाय करत जा. तसेच भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे आणि जमीन खरेदी करायची आहे, मुलांची प्रगतीबद्दल, पतीच्या प्रमोशन होत नाही किंवा एखादी नोकरी तुम्हाला मिळवायची आहे, जी काही तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण करायची असेल आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहे पण तुमची इच्छा पूर्ण होत नाही, प्रयत्नांना यश मिळत नाही, तर तुम्हाला एक उपाय सांगते, तो तुम्ही नक्की करून पहा. तर बघा, उद्या श्रावण महिन्यातील शुक्रवार आहे, तर तुम्हाला शिव मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर त्याच ठिकाणी बसून तुम्हाला शिवाच्या पंचाक्षर मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळेला तुम्हाला हा जप करायचा आहे आणि या मंत्राचा जप केल्यानंतर लक्ष्मी मातेच्या ओम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम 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 महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर देवी लक्ष्मी जवळ संपत्तीसाठी प्रार्थना करायची आहे आणि भगवान महादेवांना तुम्हाला तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा एक उपाय सुद्धा करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये तुमचा मुलगा आहे किंवा मुलगी आहे, त्यांचा विवाह योग हा जुळून येत नसेल. एका ताईंनी मला कमेंट केली होती की ताई माझ्या मुलीचं लग्न जुळत नाही, काहीतरी उपाय सांगा. तर पहा, श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या मुलीच्या लग्नामध्ये काही अडचणी येत असतील किंवा मुलाच्या किंवा मुलाचं लग्न जुळल्यानंतर काहीतरी समस्या येऊन पुन्हा ते लग्न तुटत असेल किंवा लग्न मोडत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी सकाळी स्वच्छ स्नान करून शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तिथे पाच प्रकारच्या मिठाया म्हणजे पाच वेलची ज्या आहेत तर त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर गाईच्या तुपाचा दिवा लावून भगवान शिव आणि माता पार्वतीची आरती करायची आहे. आता हा उपाय तुम्ही शक्यतो मंदिरामध्ये जाऊन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर नसेल शक्य तर तुम्ही घरी सुद्धा करू शकता, पण प्रयत्न करा मंदिरामध्ये करण्याचा, कारण मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, कारण तिथे येणारा प्रत्येक माणूस जो आहे तर तो चांगल्या मनाने चांगल्या विचाराने येत असतो. त्यामुळे तिथे जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचं आपल्याला खूप लवकर हे फळ हे मिळत असतं. ही सगळी सेवा तुमची करून झाल्यानंतर तुमचा विवाह योग जुळून येण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर हा एक उपाय देखील तुम्ही श्रावण महिन्यातील शुक्रवारी करू शकता. शक्य असेल तर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.